नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. माजी नगराध्यक्ष व्यंकटराव नेमानीवार माझे कार्यकर्ते आहेतच, पण चांगले जीवाभावाचे मित्रसुद्धा आहेत, असे भावनिक उद्गार माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण यांनी किनवट येथे केले आहे. माजी नगराध्यक्ष व्यंकटराव नेमानीवार यांचा 75वा अमृत महोत्सव मोठ्या थाटात कलावती गार्डन येथे 2 ऑक्टोबर बुधवारी रोजी संपन्न झाला. यावेळी खासदार अशोकराव चव्हाण बोलत होते. पुढे बोलताना खासदार अशोकराव चव्हाण म्हणाले की, मी 17-18 वर्षाच्या असताना पासूनची माझी आणि व्यंकटराव नेमानीवार यांची मैत्री आहे. आम्ही केव्हाही एकमेकात दुजाभाव केला नाही. मी वेळोवेळी दिलेले आदेश व्यंकटराव नेमानीवार यांनी तंतोतंत पाळले असून भविष्यातही पाळतील असा आत्मविश्वास मला आहे. त्यांना 75 वर्षे कधी झाले हे आम्हाला कळालेच नाही. सध्या निवडणुकीचे वारे वाहत असून त्याच पार्श्वभूमीवर मी माझ्या मित्राच्या अमृत महोत्सवाच्या व वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. राजकारणात केव्हाही व कधीही काहीही घडू शकतो. यदा कदाचित व्यंकटरावची वर्णीसुद्धा लागू शकते, असा भविष्यातील संकेत त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला आहे. प्रारंभी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचे आगमन कार्यक्रमस्थळी होताच ढेमसा व बंजारा नृत्याचे त्यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर विद्यमान आमदार भीमराव केराम, आमदार अमरनाथ राजूरकर, नांदेड जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा मंगाताई अंबुलगेकर, आनंद मंडले, योगी श्याम भारती महाराज, भाजपाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर अशोक पाटील सूर्यवंशी, धरमसिंग राठोड, सोपानराव केंद्रे, के मूर्ती, राघू मामा, मराठवाडा विकास परिषदेचे अध्यक्ष गंगन्ना नेमानीवार यासह आदी मान्यवर उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर मार्तंड कुलकर्णी व प्राध्यापक तपन कुमार मिश्रा यांनी केले. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक सरस्वती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आनंद भंडारे यांनी केले. तर उपस्थितांचे आभार डॉक्टर किरण व्यंकटराव नेमानीवार यांनी मानले. तर सदरील अमृत महोत्सव सोहळ्यास सर्व क्षेत्रातील मान्यवरसह तेलंगणा व विदर्भातून मान्यवर वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी केली होती व सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सरस्वती महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले आहे.
ये सभी यहाँ पर एक फोटो लेने के लिए, अशोकराव जी चव्हाण साहब का सत्कार करने के लिए आए हुए हैं. साथ ही
आज हर क्षेत्र में उनका योगदान तारीफ करने जैसा है।
आलेले माझे नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, त्यासोबतच आलेले आपले किनवट माहूरचे लाडके आमदार भीमरावजी गेडाम, त्यासोबतच आलेले आमचे मित्र आमदार अमर राजूरकर, सोबत आलेले अशोक सूर्यवंशीजी, श्याम भारतीजी, आणि आमची ताई मंगळाई, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष गुडगुले साहेब आणि या मंचावर बसलेले सर्व अतिथीगण, मित्र, अशोकराव चव्हाण हे माझे राजकीय गॉडफादर आहेत. मी त्यांना मनापासून माझे गुरु मानतो. यापूर्वी अशोकरावजी काँग्रेसमधून बीजेपीमध्ये आल्यावर लोक विचारायचे मला की तुमचं काय प्रतिक्रिया आहे. त्यावेळेस मी एकच म्हटलं की साहेब तिथं आणि तिथं साहेब सोबतच राहतो. साहेब या नांदेड जिल्ह्यात अनेक माझ्यासारखे नेत्यांना घडवलेले आहे आणि साहेब आपल्याकडून या जिल्ह्यातले अनेक लोक फार काही घेतलेले आहेत, फार काही कमवून गेलेले आहेत आणि आज आपल्या विरुद्ध काही स्टेटमेंट देतात. खरं म्हणजे त्यांना लाज वाटलं पाहिजे. आपण इतके दिवस काय स्टेटमेंट दिलं आणि कोणाबरोबर होतो, कोणाबरोबर पोट भरलो आणि आता आपण विरोधात का बोलतो? मोठमोठ्या पदावर साहेब आपल्या आशीर्वादाने हे लोक नेतेगिरी करतात. हे सर्व आपला आशीर्वाद आहे. साहेब, आपल्या आशीर्वादामुळे मी या किनवटमध्ये या प्रगती पदावर आलेलो. मी शून्यातून हे सर्व निर्माण केलेलं, हे सर्व आपल्या आशीर्वादाने आहे. माझ्या प्रत्येक संकटात आपण मला सहाय्य केलेले आहे. मी आपल्यामुळेच तर राजकीय क्षेत्रात यशस्वी झालेलो आहोत. ते नगरपालिकेचे अध्यक्ष असेल, मार्केट कमिटीचा अध्यक्ष असेल, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असेल, खरेदी विक्री संघाचा अध्यक्ष असेल, हे सर्व आपल्या नावाने आणि आपल्या आशीर्वादाने मी काम केलेलं आहोत. हे ज्या संस्था निर्माण झालेली आहे, हे संस्था हे सर्व फक्त आपल्या आशीर्वादाने आहे. जर आपला आशीर्वाद नसता तर हे अशी हे संस्था मी उभे राहू शकलो नसतं. आपल्या आशीर्वादाने मला इथं प्राथमिक शाळा भेटली, ज्युनियर कॉलेज भेटलं, सिनियर कॉलेज भेटलं, बीए भेटलं, बीए भेटलं. आपल्या आशीर्वादाने मी रामानंद इथं मराठवाडा विद्यापीठाच्या सिनेट मेंबर झालो, मी तिथं चेअरमॅन सुद्धा झालो, फक्त आपला आशीर्वाद. मी हे विसरू शकत नाही. मी जीवन जसं जगेल आपण तिथं, मी तिथं आपले फक्त आदेशाचं मी पालन करत राहील, ही या सर्वांसमोर मी आपलं प्रतिज्ञा घेतो. सर, मी कितीही आपलं आदेशाचं पालन केलं तरी मी तुमचं रूप भेटू शकणार नाही, भेटू शकणार नाही. मी तुमचा कार्यकर्ता आहो आणि नेहमीचा मी तुमचा या जीवनामध्ये तुमचा कार्यकर्ता आहो आणि कार्यकर्ता नाही. फक्त आता मला आदेश द्यावं, मी जे करावं म्हणजे ते करायला मी तयार आहो. साहेब, हे सर्व लोकांनी जे प्रेम भेटले ते फक्त आपल्या आशीर्वादामुळे. ते म्हणतात, व्यंकटराव तुमचे फॉलोअर्स आहे, तुम्ही माझ्यावर प्रेम करता, तुम्ही हे माझ्यावर लोक माझ्यावर प्रेम करता. मित्र, मी जास्त काही बोलत नाही, वेळ जास्त होतो, साहेबांना जायचं आहे. पण आपण सर्वजणांनी इथे येऊन मला 75व्या वर्षी मला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहोत. म्हणजे या 75 वर्षामध्ये आपण अनेक निमित्ताने मला काय करून मला सहकार्य केलं आपण सर्वांनी. मला आपल्याला सहकार्यामुळे मी इथपर्यंत आलेलो आहो. म्हणून मी सर्वांना आपल्याला आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद सर.
जिल्हा त्यांनी इलेक्शन लढवले. आणि फार इलेक्शन फार सोपी राहिलेली नाही त्यांनी काढली. नगरपालिकेच्या विविध पदावर, नंतर APMC मध्ये राहिले, कोऑपरेटिव्ह पर्चेसिंग असोसिएशन. राजकीय क्षेत्रामध्ये खूप चढ उतार त्यांनी पाहिले, संघर्ष करत राहिले आणि पदं त्यांच्याकडे आपोआप येत राहिली. कारण सर्वांना सोबत घेऊन जाणारा सहकारी कोण असेल तर ते व्यंकटराव आहे. ते अनेकांनी अनुभवलेलं आहे. आणि म्हणून ज्या ज्या क्षेत्रामध्ये व्यंकटराव उतरले त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांना चांगलं यश मिळालं. फक्त एकच खंत व्यंकटराव विचारू शकेल की तो आमदार होऊ शकला नाही. पण मी काय आता म्हणणार नाही, इलेक्शनचे दिवस जवळ आले, लोक म्हणते, मग व्यंकटरावजी, तुम्ही काय उमेदवारी निश्चित करायला आला का? असं लोक म्हणतील, मी काही म्हणत नाही. तसं काय भीमराव बसले आहेत, सूर्यवंशी बसले आहेत, सगळे म्हणून तुम्ही काय करायला आला? मी काही राजकीय शेरेबाजी करायला आलेलो नाही. पण लॉटरी हल्ली कोणाची कशी लागेल काही सांगता येत नाही. निवडणूक ही संघर्षापेक्षा लॉटरी प्रमाणे निवडणूक होऊ लागल्या हल्ली, असं मी म्हटलं तर चुकीचं ठरत नाही. असो, प्रत्येकाचा योग असतो. जो लिखा है तकदीर में, ते म्हणतात ना, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम. असंच आहे राजकारणामध्ये, दाने दाने पर लिखा है तुम्हारा अगला भविष्य. मैं किसी के भविष्य लिखने वाला कोई बड़ा आदमी नहीं हूँ. मैं तो सिर्फ ऊपर भगवान के भरोसा करता हूँ, अपने कर्तृत्व पर भरोसा रखता हूँ और सामान्य मानस की सेवा आज तक मैंने की है और जहां भी मैं रहा, ईमानदारी के साथ काम किया है, ऐसे मैं स्पष्ट तौर पर कहूंगा. इसलिए लोकांचं प्रेम खूप मोठं आहे, लोकांची साथ खूप मोठी आहे. कुठे असलो तो प्रेमाचे दोन घरं तरी गावात आहेत एका ठिकाणी, चहाला आल्याशिवाय जेवल्याशिवाय जाऊ नका असं म्हणणारा वर्ग निश्चित महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आहे. मी नाकारत नाही. ठीक आहे, राजकीय प्रवासामध्ये कमी जास्त गोष्टी होतात, परंतु याचा अर्थ असा नाही की आम्ही जे आलोय काही विचाराने, काही कमिटमेंटने आलेलो आहे. किनवट सारखं क्षेत्र पाहत असताना भीमराव यांना संधी मिळाली, चांगलं काम करतात. त्यांच्या अगोदर काय डी बी पाटील होते, त्यांनी चांगलं आपल्या कार्यकाळात त्यांनी केलं आहे. आम्हाला आठवण येते आमच्या पाचपुते साहेबांची. या भागामध्ये एक आदिवासी नेतृत्व आमच्या पाचपुते साहेबांचं फार जवळून मी पाहिलेलं आहे पाचपुते साहेबांना, की ज्यांनी आधी अतिशय आपल्या मेहनतीतून या परिसरामध्ये चांगलं काम केलं. आणि त्यांचंच नव्हे तर उत्तमरावजी राठोड यांची आठवण माझ्या मनामध्ये आजही कायम आहे की ज्यांना फार जवळून मी पाहिलेलं आहे. लोकसभेमध्ये ते आणि आम्ही एकत्र ठिकाणी काम केलं होतं. मी 8व्या लोकसभेमध्ये होतो आणि उत्तमरावजी राठोड सुद्धा त्या काळामध्ये आपल्या लोकसभेमध्ये होते. शंकरराव चव्हाण साहेबांच्या बरोबरच ही मंडळी ही काम करणारी मंडळी राहिलेली आहे. आणि त्यामुळे राजकारणाचा दिवस चढ होतो, कधी उतार होतो, कधी अडचणी येतात, परंतु शेवटी माणूसकी टिकवतो. जो माणसाला माणूस समजतो, आपले व्यक्तिगत संबंध टिकवतो, त्या गोष्टीला खऱ्या अर्थाने महत्व आहे. आणि म्हणून मला व्यंकटरावजींचा अभिमान आहे. व्यंकटरावजींनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन व्यक्तिगत संबंध जोपासलेले आहेत, ही त्यातली महत्वाची बाब आहे. आणि म्हणून आज व्यंकटरावजींना मानणारा एवढा सगळा चाहता वर्ग आज या ठिकाणी एकोप्याने त्यांना इच्छा त्यांची अभिष्ट चिंतन करण्याकरता या ठिकाणी आलेला आहे. मी फक्त आज एवढ्यासाठीच आलो. व्यंकटरावजींना माहिती आहे की निवडणुकीची गडबड सुरू आहे, सगळ्याच भागात मी फिरतोय, लोकांना भेटतोय, समजून घेतोय. आज खरंच अवघड होतं, पण मी जर गेलो नाही, अर्थ वेगळाच निघेल की चव्हाण साहेब देखो आहे. मी फक्त एवढंच आलेलो आहे, व्यंकटरावजी माझा जुना कार्यकर्ता जसा होता तसाच तो सहकारी मित्रत्वाचा आजही कायम आहे हे सांगण्याकरता मी या ठिकाणी आहे. काही फरक नाही. आमच्या स्नेह संबंधामध्ये, आमच्या राजकीय संबंधामध्ये, आमच्या एकमेकांविषयी असलेल्या विश्वासाचा जो काही नाता असेल ते आजही कायम आहे. मला मुद्दाम सांगायचं आहे. आणि म्हणून केवळ आणि केवळ त्या नात्यापोटी मी या ठिकाणी व्यंकटरावजींना भेटण्यामध्ये या ठिकाणी आलेलो आहे. मला एका गोष्टीचा आनंद आहे की किनवटमधली बरीचशी मंडळी आज या ठिकाणी भेटली, खूप बरं वाटलं. जुनी माणसं आहेत, प्रेम करणारी आहेत, अनेक वेळा माझ्याशी आलेले संबंध त्यांचे आहेत. त्यांनी माझ्याकडे आजही प्रेमाने, आजही प्रत्येकाने माझा हार स्वागत करून सत्कार केला आणि म्हणून त्यांचे मनापासून आभार मानतो की आज किनवटला आलो असताना आपल्या सर्वांच्या माध्यमातून खूप खूप या ठिकाणी प्रेम मिळालं याची मला जाणीव आहे. हेच प्रेम सदैव तुमचं माझं नातं आहे, हे कायम ठेवा अशी विनंती या निमित्ताने मी आपल्या सर्वांना करणार आहे. कारण ते नातं जे प्रेमाचं आहे की पक्षाच्या पलीकडे, व्यक्तीच्या पलीकडे जाऊन व्यक्तिगत संबंध आपले आहेत, ही त्यातली महत्वाची बाब आहे. आणि याच्यामध्ये सहभागी झालेल्या सर्व म्हणजे सोहळ्यामध्ये सहभागी झालेले जुने नवे सहकारी या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो, सर्वांचे आभारी मानतो. व्यंकटराव लढते रहो, व्यंकटराव काम करते रहो, हम दिल से आपके साथ है. जहां भी मदद लगे मुझे याद करो, मैं हाजिर हूं. जहां भी कुठे माझी गरज पडली व्यंकटराव आठवण करा, मी तुमच्या बरोबर आहे, तुमच्या कुटुंबासोबत आहे, पण सुखदुःखात आहे. पण दुःख नाही तुम्हाला आयुष्यामध्ये, आयुष्य भावी काळामध्ये सुख दिसावं आणि तुमच्या कुटुंबाची उन्नती व्हावी, प्रगती व्हावी अशा प्रकारच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊन व्यंकटरावजींचं अभिष्ट चिंतन करतो. परिवाराचं सुद्धा मनपूर्वक स्वागत करून अभिनंदन करून या दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अशोकराव चौहान साहब. चौहान साहब ने बहुत सही कहा, वे तकदीर के भरोसे नहीं बल्कि अपने तदबीर पर भरोसा रखते हैं. इसके बाद इस महत्वपूर्ण अभिष्ट चिंतन का उत्तर देने के लिए मैं व्यंकटराव साहब से निवेदन करूंगा, क्योंकि आज दिन भर उनका तुला हुआ, इसमें ग्रंथ तोला गया, लड्डू की तुला हुई. इस तरह से ये तुलादान के बाद व्यंकटराव नेमानीवार के अभिष्ट चिंतन के लिए सरस्वती परिसर में 75 प्लांट्स लगाए.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.